समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील श्री तीर्थक्षेत्र औदुंबर येथे सुरू असलेल्या पार्किंग बांधकामामुळे तेथील संरक्षक भिंत कोसळत असून संरक्षक भिंत तातडीने बांधून घ्यावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पलूस तालुका संघटक महेश शिंदे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पलूस सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की तीर्थक्षेत्र औदुंबर येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. तेथे असलेल्या गाळ्यांमध्ये व दुकानांमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात भाविक जात असतात. पण व्यापाऱ्यांच्या गाळ्यांच्या पाठीमागील जुनी संरक्षक भिंत पार्किंग बांधकामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांनी पाडली आहे. त्याचा भराव निघून गेल्यामुळे उर्वरित भराव कोसळत असून सदर भिंत धोकादायक झाली आहे. त्याचा परिणाम व्यापाऱ्यांच्या गाळ्यावर झाला आहे. त्याचबरोबर स्मशानभूमीकडे जाणारा रस्ताही धोकादायक झाला असून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. म्हणून येणाऱ्या पावसाळ्याआधी तातडीने संरक्षक भिंत बांधून भराव टाकून घ्यावा असे पत्र पलूस सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देण्यात आले असून सदरचे काम तातडीने पूर्ण न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलने आक्रमक आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी मनसे तालुका उपाध्यक्ष दिलीप निकम व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी मनसे पलूस तालुका उपाध्यक्ष दिलीप निकम बोलतोय. आज औदुंबर या ठिकाणी आम्ही आलो होतो सगळे मनसेचे पदाधिकारी. इथं गॅलरी पार्किंगचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना ह्या बाजूचा जो भराव आहे पाठीमागचा, हा दुकानाचा भराव इकडून कोसळायला लागला आहे सतत. जवळजवळ दीड वर्ष हे काम चालू आहे. इथून रोज काहीतरी ढासळायचं चालू आहे. तसंच ह्या बाजूला स्मशानभूमीला जाण्याचा रस्ता आहे औदुंबरचा, त्याच्या देखील खालचा सगळा भराव कोसळलेला आहे. ते अत्यंत धोकादायक झालेलं आहे. हे काम चांगलं आहे, त्याच्यासाठी आमचं काही दुमत नाही, पण सदर कॉन्ट्रॅक्टरनं जे धोकादायक आहे त्याची पहिली संरक्षण भिंत बांधावी, त्यानंतर हे काम पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे. नसेल तर मग काय आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
औदुंबर तीर्थक्षेत्र येथे सुरू असलेल्या वाहन पार्किंग तळाच्या बांधकामाच्या निमित्तानं या ठिकाणी जो संरक्षण भिंतीचं जे काम सुरू आहे ते काम अजूनपर्यंत ठे संबंधित ठेकेदारानं केलेलं नाही आणि त्यामुळे काय होते की बऱ्याच ठिकाणी तिथला भराव जो खालचा आहे तो ढासळत गेलेला आहे. त्यामुळे तेथील जे दुकानदार आहेत, त्यांचे व्यापारी जे त्यांचे खोके आहेत ते धोकादायक बनले असून ते ढासळण्याच्याच मार्गावर आहेत आणि येणाऱ्या पावसाळ्यात तर त्या पाण्यामुळे पुन्हा ढासळण्याची शक्यता आहे. त्यामुळे काल आम्ही संबंधित बांधकाम विभागाला आणि अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की संबंधित लवकरात लवकर ते काम पूर्ण करण्यात यावं पहिल्यांदा आणि नंतर बाकीचे काम पूर्ण करण्यात यावं असे आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.